Hello everyone, good morning friends. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे पोटावरची चरबी कमी करणारे पाच घरगुती उपाय. तो चलिए, फर्स्ट वन, हिरवी मुगाची डाळ. याची तुम्ही खिचडी बनवून खाऊ शकता, स्प्राउट्स बनवून त्याची भेळ करू शकता आणि लास्ट वन, तुम्ही याचा डोसा बनवून खाऊ शकता. सो नेक्स्ट, ताक. करेक्ट. एव्हरी डे 2 ते 3 ग्लास तुम्हाला ताक प्यायचं आहे आणि हे ताक तुम्हाला आफ्टर your lunch आणि तुम्हाला इव्हिनिंग ब्रेकमध्ये 4 टू 5 या वेळेला तुम्ही घेऊ शकता. थर्ड थिंग, अजवाईन. येस, ओवा. तर तुम्हाला ओवा हा एक चमचा ओवा तुम्हाला एक ग्लास पाण्यामध्ये भिजवून त्याला उकळून घ्यायचं आहे आणि दुपारच्या आणि रात्रीच्या जेवणानंतर तुम्हाला ते पाणी प्यायचं. फोर्थ वन, पालक. Wow, yes, I know everyone not like palak, but प्रत्येक जेवणात तुम्हाला हे वापरायचं आहे. It get a lot of fiber to your body and easily fat loss. And last thing is, yes, bottle gourd, दुधी भोपळा. याच्या तुम्ही दशम्या बनवून खाऊ शकता किंवा याचा ज्यूस बनवून घेऊ शकता. Thank you, bye bye. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.